नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आजचे कापसाचे बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवरती रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो कोणत्या बाजार समित्यांमध्ये आजची किती आवक झाली आहे आणि कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो वेळ वाया न जाऊ आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे संगमनेर येथे आवक शंभर क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जी बाजार समिती आहे आपल्याकडे सावनेर येथे आवक तीन हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती अकोला आवक शंभर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती मित्रांनो अकोला बोरगाव मंजू आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सतरा रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा येथे आवक दोन हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आपल्याकडे सिंधी सेलू येथे आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर मित्रांनो इथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारच्या आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचा किंवा तुमच्या जिल्ह्यांचा उल्लेख झाला नसेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला नाव कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समितीचा बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.